राज्याचा अर्थसंकल्प आज जो सादर केला, हा अर्थसंकल्प जर बघितला, फक्त घोषणांचा मोठा पाऊस या अर्थसंकल्पातून पडलेला आहे. ज्या घोषणा सरकार येण्याच्या आधी लाडक्या बहिणीविषयी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी, बेरोजगारांना रोजगार देण्याविषयी केलेल्या होत्या, याचा कुठेही उल्लेख नाही. उलट मोठी राजकीय राजकोषीय तूट, महसुली तूट मोठ्या प्रमाणावर असलेला हा अर्थसंकल्प आहे. कर्जबाजारीपणा मोठ्या प्रमाणावर राज्याच्या डोक्यावर आता कर्ज मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये सरकार तर म्हणतं की आता महाराष्ट्र थांबणार नाही, परंतु सरकारला असं म्हणावं लागेल आपल्याला, आम्हाला, की कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र, अशी महाराष्ट्राची दयनीय अवस्था या सरकारने करून ठेवलेली आहे. आणि म्हणून हा अर्थसंकल्प जनतेच्या डोळ्यात, महाराष्ट्राच्या जनतेच्या डोळ्यात धुळफेक करणारा आहे, अशा प्रकारची स्थिती आहे. साहेब.